गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, या कलियुगामध्ये सर्वात मोठा मनुष्याला पडलेला प्रश्न की मी काय केल्यानंतर माझं मन शांत होईल, काय केल्यानंतर माझ्या जीवनामध्ये सुख निर्माण होईल. पण मनुष्य आहे ना, वेळोवेळी याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचं मन शांत कधी होतं का बरं? कधीच होत नाही. उलट या पैशाच्या मागे धावून धावून आहे ना मनुष्याचं मन दुःखी होऊन जातं, पण त्याचा मृत्यू येतो तरीसुद्धा त्याचं मन शांत होत नाही. पण हे मन शांत होईल कधी बरं? जेव्हा त्याच्या जीवनामध्ये भगवंत रूपी नामस्मरण निर्माण होईल तेव्हाचे मन शांत होईल ना. समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. वसे हृदयी देव तो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. देहे टाकिता देव कोठे राहतो, परी मागुता ठाव कोठे पाहतो. म्हणजे हा साधक आहे ना, आदराने प्रश्न विचारतो की माणसाच्या हृदयामध्ये जो देव आहे ना, तो कोण आहे, तो कसा आहे, तो मला दिसेल का बरं? जेव्हा माणूस देहत्याग करतो तेव्हा तो देव कोठे राहतो आणि नंतर तो कोठे जन्म घेतो, असे अनेक प्रश्न मनुष्याच्या जीवनामध्ये पडलेले असतात. पण त्याला शेवटी उत्तर मिळतं का बरं? का उत्तर मिळत नाही? कारण तो नामस्मरणामध्ये कधी नसतो. जो देव बघण्याचा प्रयत्न करतो ना, पण तो देव बाह्यरंगाने पाहतो, अंतरंगाने कधीच पाहत नाही. ज्या पद्धतीनं दूध आहे ना, बघा, आपण जेव्हा बाजारामधून दूध घेऊन येतो, दुधाचा चहा बनवतो, तेव्हा त्याचं दुधाचं पूर्ण सत्व पूर्ण निघून जातं. म्हणजे पण जेव्हा आपण जर दुधाच्या अंतरंगामध्ये पाहिलं तर दुधापासून ताक बनतो, दुधापासून दही बनतो, दुधापासून म्हणजे वेगवेगळे पदार्थ बनतात. बघा, आजच्या बाजारामध्ये आहेत ना, दुधापासून असे वेगवेगळे पदार्थ बनतात ना, ते आपल्याला कधी कधी माहीतसुद्धा नसतात. म्हणजेच दुधाच्या अंतरंगामध्ये ते सत्व निर्माण झालेलं आहे. जेव्हा ते अंतरंग जेव्हा दुधाचं पाहू ना, तेव्हा त्या सत्वाची प्रचिती आपल्याला येणार आहे. पण जोपर्यंत दूध आपण चहामध्येच टाकलं तेव्हाच पिता येतं, पण जोपर्यंत दुधावर आपण प्रक्रिया करत नाही, दुधातून आपण सत्व वेगळे करत नाही, तोपर्यंत दुधाची किंमतसुद्धा आपल्याला कळणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे ना, नभी वावरे जो अणुरेणु काही, रिता ठावया राघवे वीण नाही, तया पाहता पाहता तेंची झाले, ते ते लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. म्हणजे ज्या आकाशामध्ये, ज्या पूर्ण ब्रह्मांडामध्ये जे अणुरेणू वावरतात ना, त्यामध्ये परमतत्व भरून राहिलेलं आहे. परमेश्वरा वाचून आहे ना कोणतंही स्थान रिकामं नाही. त्या स्वरूपात पाहण्याचा अभ्यास तो करता करता पाहणारा स्वतःचं स्वरूप बनून जातो ना, म्हणजे त्या परमतत्वाचे ठाई आहे ना, दृश्य अदृश्य लोप पावत असतं, एकच ते तत्व उरतं. म्हणजे आपण म्हणतो ना की या पूर्ण ब्रह्मांडामध्ये देवच नाही, भगवंत नाही, पण जेव्हा तू देवाला शोधायला जाशील ना, तेव्हा तू स्वतः देव होऊन जाशील. पण आपण मात्र निरर्थक गोष्टी करतो. ज्या गोष्टीमध्ये तत्व नाही त्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवतो. पण जेव्हा तू देव कोण आहे ना, देवाला तू शोधायला जाशील ना, तू स्वतः देव होऊन राहशील. पण मनुष्य मात्र वेगवेगळ्या गोष्टी, निरर्थक गोष्टी शोधतो, पण भगवंताचं रूप कधी शोधत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, या जीवनामध्ये आहे ना, तू देवाला जर शोधशील ना, तू अंतरंगामध्ये भक्ती निर्माण करशील तर तुझ्या प्रश्नांची उत्तरं तुला मिळून जातील. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, मनाना कळे ना ढळे रूप ज्याचे, दुजे वीन ते ध्यान सर्वोत्तमाचे.
तया खूण तेही न दृष्टांत पाहे, तेथे संगणी संग दोन्ही नसाहे. म्हणजे ज्याच्यामध्ये कधीही बदल होत नाही अशा भगवंताचं स्वरूप मनाला कधी आकलन करता येत नाही. तो सर्वोत्तम आहे. त्याचं ध्यान नेहमी मनुष्यानं करावं. या खुणेचं त्याचं स्वरूप सांगायचा प्रयत्न करावा तर तो दृष्टांत अपुराच पडतो ना. तो एकमेव द्वितीय आहे. तेथे संग आणि निसंग आहेत ना, या गोष्टी उरत नाही. पण मनुष्य मात्र एवढा दोषी आहे ना, तो भगवंतामध्ये सुद्धा दोष शोधायला कमी पडत नाही. म्हणजे या जीवनामध्ये अशी जागा नाही तिथे माझा भगवंत राहत नाही. पण जेव्हा तुझ्या अंतरंगामध्ये भक्ती निर्माण होईल ना, तेव्हाच तुला प्रचिती येईल ना. तशी तुला प्रचिती येईल का बरं? कधीच येणार नाही. आजकाल आहे ना, प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी धावत आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वेळच्या वेळे मागे आहे ना, पैशाच्या मागे, स्वप्नांच्या मागे. पण या पाळण्याच्या नादामध्ये एक गोष्ट आपल्या हातून हळूहळू निष्ठत चाललेली आहे. ती म्हणजे कोणती बरं? ती म्हणजे आपली मानसिक शांतता. दिवस कसा गेला ना ते सुद्धा कळत नाही. पण जेव्हा रात्री उशिरा जेव्हा शरीर अंथरुणावर विसावतं ना, तेव्हा मन मात्र अजून धावत असतं. विचारांची गर्दी थांबत नाही. आणि त्या शांत रात्री एक प्रश्न खोल मनामध्ये गुंजत राहतो, हे सगळं करून खरंच मी काय मिळवलं बरं? जर तुम्हालाही असं वाटत असेल ना, तर थोडं थांबा, एक दीर्घ श्वास घ्या. म्हणजे तुम्ही किती जरी विचार केला ना की या जीवनामध्ये मी भरपूर श्रीमंत होईल, भरपूर सुख मिळवण्याचा प्रयत्न करेल, पण तुमच्या जीवनात कधी सुख मिळतं का बरं? कधीच मिळत नाही. म्हणून आपल्याला भगवंताशिवाय, या नामस्मरणाशिवाय या सुखाची प्राप्ती कधी होऊ शकणार नाही. तुम्ही कितीही तुमच्या प्रियजनांसाठी करा, कितीही तुम्ही पुढे पुढे करा, पण तुम्हाला शेवट आहे ना तो दुःखामध्येच घालवावा लागतो. पण जर तुमचं मन एकाग्र असेल, जर तुमचं मन शांत असेल, भक्तिमार्गामध्ये असेल, नामस्मरणामध्ये असेल, तर तुमच्या जीवनामध्ये अशी ऊर्जा निर्माण होते ना की तुम्हाला सर्व दुःखापासून सावरते, सर्व जीवनामध्ये तुमच्या मनासारखं होऊ लागतं. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, सदा सर्वदा राम सन्निध आहे, म्हणा सज्जना सत्य शोधून पाहे, अखंडित भेटी रघुराज योगू, म्हणा सांडिरे मी पणाचा वियोगू. म्हणजे हे सज्जन म्हणा, भगवान राम आहे ना, हा सदा सर्वदा आपल्याजवळच असतो. तू कधीच असा विचार करू नकोस की माझ्या जीवनामध्ये दुःख आलं म्हणजे भगवंत मला सोडून गेला. उलट जेव्हा जेव्हा तुझ्या जीवनामध्ये जास्त दुःख येतं ना, तेव्हा तू नामस्मरण जास्त वाढव. पण मनुष्य मात्र नामस्मरण करण्याचा कंटाळा करतो, उपासना करण्याचा कंटाळा करतो, मग अजून त्याच्या दुःखामध्ये भर पडते. पण या पृथ्वी तलावर फक्त एकच नामच आहे, ते तुला दुःखापासून सोडवणार आहे. तू शोधून तर बघ. आणि आत्मा आणि परमात्मा आहे ना, त्याचा अखंड मिलन असतं. या अहंभावामुळं आहे ना त्या दोघांचा वियोग होतो, म्हणून तो अहंभाव सोडून द्यायला हवा. आणि निरर्थक वाचा आहे ना, कुठेही बडबड करणं, कुठेही कोणत्या प्रसंगामध्ये स्वतःला झोकून देणं, या सर्व गोष्टी बंद करायला हव्या. पण मनुष्य असा करतो का बरं? कधीच करत नाही. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, तुझ्या जीवनामध्ये आहे ना अनेक संकटं असतील, पण त्या संकटांचा उपाय फक्त नामस्मरण आहे, तुझे कर्म आहे. जोपर्यंत तुझे कर्म चांगले होत नाहीत ना, जोपर्यंत तू अहंकार त्यागत नाही, तोपर्यंत जीवनामध्ये तुझ्या साडेसाती कधीच संपणार नाही. तुझ्याकडे पैसा नक्की येत राहील, पण त्या पैशानं तू समाधानी होणार आहेस का बरं? कधीच होणार नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, नसे अंत आनंत संतापुसावा, अहंकार विस्तार हानी रसावा, गुणे वीण निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवून आठवावा. बघा, या मनाच्या श्लोकांमध्ये हे वर्णन आहे ना, एवढं सुंदर मनाला असं छेदून जातं ना की ती त्या मनाची लहर आहे ना, ती मनाची लहर आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करते. पण तरीसुद्धा मनुष्य वाईट मार्गावर जात असतो. म्हणजे मनुष्य किती वाईट असेल बरं? समर्थांनी सांगितलंच आहे ना की ज्याला अंतच नाही अशा अनंत परमेश्वराचं स्वरूप काय आहे ते संतांना विचारून बघ. पण आपण मात्र संतांचा स्पर्शसुद्धा करत नाही.
संतांच्या मार्गावर कधीसुद्धा चालत नाही, आपण संतांची संगत करत नाही, मग आपल्याला भगवंताच्या या रूपाची जाणीव होईल का बरं? भगवंताचं रूप नक्की आहे कसं हे आपल्याला संत सांगतात ना. म्हणून या अहंकाराचा विस्तार असलेला प्रपंच आहे ना, थोडा दूर सारावा. बघा, प्रपंच दूर सारून आपल्याला भक्ती करायची नाही, कारण आपण या कलियुगामध्ये आहोत ना, प्रपंच धरूनच आपल्याला पुढे जायचं आहे. पण एवढं सुद्धा त्या प्रपंचामध्ये गुंतू नकोस की दुःखाचं ओझं तुला सांभाळता येणार नाही. म्हणजे हे स्वरूप आहे ना, या निर्गुण स्वरूपाचं स्मरण अखंड तुझ्या आयुष्यामध्ये तू ठेवलं पाहिजे. म्हणजे या देहबुद्धीचं स्मरण होऊ देऊ नये. म्हणूनच स्वतःच्या जीवनामध्ये असं विचारमंथन करा ना की जीवनामध्ये तुमची समस्या जरी निर्माण झाली तरी ती नामस्मरणानेच संपली पाहिजे. म्हणजे या धावपळीच्या जीवनामध्ये ही मानसिक शांतता कशी मिळवायची ना, ते आज आपण पाहणार आहोत. म्हणजे सांगितलेला प्रत्येक शब्द ना शब्द आहे ना, तो जर मनुष्याने समजून घेतला तर तुमचं जीवन फक्त यशस्वीच नाही तर आनंददायी आणि समाधानकारक सुद्धा होऊन जाईल. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे सतत धावणं म्हणजे यश असतं का बरं? बघा, कधी कधी मनुष्य आहे ना, या पैशाच्या मागे मागे लागून एवढा जीवनामध्ये त्रास करून घेतो ना, एवढा जीवनामध्ये दुःख करून घेतो की त्याला सुखाकडे जाण्याची वेळच येत नाही. म्हणजे काही लोकांचा असा गैरसमजच आहे ना की सतत धावणं म्हणजे यश आहे, पण हे पूर्णपणे खरं आहे का बरं? अजिबात नाही. यश मिळवण्यासाठी प्रयत्न नक्कीच करावे, यामध्ये अजिबात दुमत नाही. पण सतत धावत राहणं म्हणजे यश असं वाटतं हे चुकीचं आहे. यशाकडे वाटचाल करत असताना आहे ना, कधी कधी थांबणंसुद्धा गरजेचं असतं. थांबणं ही हार असते का बरं? अजिबात नाही. ती स्वतःकडे पाहण्याची, विचार करण्याची आणि नव्यानं उभं राहण्याची संधी असते. म्हणूनच सतत तणावाखाली ठेवणं हे मन आहे ना, सतत मनुष्याने एकदम आल्हाददायी ठेवायला हवं, तर ते कमकुवत होत असतं का बरं? पण शांततेचा एक श्वास मिळाला ना की ते पुन्हा बळकट होतं, पुढील वाटचालीसाठी तयार होतं. पण ह्या मनाला बळ देण्यासाठी आपण करावं काय बरं? जेव्हा हे मन जेव्हा रात्री झोपून जातं सकाळ जेव्हा होते ना तेव्हा मन परत ऊर्जेनं निर्माण होतं. आणि तेव्हा जर मनुष्यानं मौन निर्माण केलं, मनुष्यानं ब्रह्ममुहूर्तावर उपासना सुरू केली तर तुमच्या मनाचं समाधान आहे ना त्याच ठिकाणी होतं आणि तो पूर्ण दिवस तुमच्या जीवनामध्ये ऊर्जा निर्माण करतो. म्हणजे कधीकधी हा यशाचा मार्ग स्पष्ट दिसत नसेल तर काही वेळ थांबणं हे हिताचं असतं. काही काळाची विश्रांती या आयुष्यामध्ये तुम्हाला अधिक वेगाने पुढे जाऊ शकते. म्हणून यश म्हणजे नक्की धावणं आहे का बरं? अजिबात नाही ना. यश म्हणजे योग्य वेळी थांबणं आहे, स्वतःला समजून घेणं आहे आणि मग स्वतःच्या मार्गाने पुढे जाणं आहे. समर्थांनी सांगितलंच आहे ना की जीवनामध्ये तुमच्या कितीही प्रसंग जरी आले ना तरी या परब्रह्माचं ज्ञान झालं पाहिजे. समर्थांनी सांगितलेलं आहे, म्हणे जाणता तो जणी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे, जणी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. म्हणजे मला या परब्रह्माचं ज्ञान झालं आहे असं जो म्हणतो ना तो मूर्खच आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, मनुष्याने कितीही भक्ती मार्गामध्ये जरी असलं ना तरी मीपणा आयुष्यामध्ये आणू नका, अहंकार आयुष्यामध्ये आणू नका, कारण ती वस्तू अतर्क आहे ना, म्हणून तर्कानं ती जाणत सुद्धा नाही. मीपणा असताना ते परब्रह्म कधीच पाहू शकत नाही. म्हणून एकदा मीपणा सोडून पाहिलं ना की परब्रह्माहून वेगळा असं काही उरत नाही. म्हणजे तुमचं निर्मळ मनाने तुम्ही जर भक्तिमार्ग करत असाल, निर्मळ मनाने कर्म करत असाल तर भगवंत तुमच्या उघड्या डोळ्यानं कधीच दिसत नाही. तो अंतरूपी डोळ्यांनी दिसत असतो, तो आपोआप दिसू लागतो. पण आपण मात्र या उघड्या डोळ्यांनी त्याला पाहण्याचा प्रयत्न करतो. मग त्या मूर्तीमध्ये सजीव मूर्ती तुम्हाला सजीवपणा दिसेल का बरं? कधीच दिसणार नाही. समर्थांनी सांगितलंच आहे ना, बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा, म्हणा सारसाचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे.
म्हणजे अनेक विचारवंतांनी, मोठमोठ्या तत्ववेत्यांनी ते विवेचन केलं आहे ना, परंतु या स्वतःच्या बुद्धीने त्याचा निर्णय घेतला पाहिजे. या तत्वज्ञानाचं सार असणारे सत्य आहे ना, म्हणजे परब्रह्म हे वेगळंच आहे, ते सर्वांच्या ठाई असतो. पुन्हा आगळं वेगळं सांगण्याची गरज नाही. म्हणजे बघा, तुम्ही एक विचार करा, शास्त्रज्ञांनी या तत्ववेत्यांनी अनेक शोध लावले, पण रक्त तयार करता आलं का बरं? ते शरीरामध्येच आहे ना, ते शरीरामधलं रक्त कोणी तयार करू शकतं का बरं? बघा, आपण म्हणतो काळ बदलला, काळाच्या अभावी आपण सुद्धा बदलायला हवं. पण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तोंडानेच खाता ना, सर्व काही गोष्टी तुम्ही कानानेच ऐकता, म्हणजे हे कधी बदललेलं आहे का? मग आपण एवढे का बदललेलो आहोत? कधीतरी या मनाला तुम्ही विचारावं. म्हणजे जग म्हणतं युग बदललं म्हणून आपणही त्यांच्या संगतीनं वाईट मार्ग स्वीकारायचा का बरं? आपण चांगल्या मार्गातच बदलायचं आहे. म्हणून आपण जिथे थांबतो ना, तिथून कधीकधी आयुष्याला खरी दिशा मिळत असते. म्हणून धावणं बंद करा. थांबणं म्हणजे शरण जाणं आहे का? अजिबात नाही. तेच तर आतून पुन्हा तयार होत असतं. म्हणून दुसरी गोष्ट लक्षात घ्या, आयुष्याचा हेतू आहे ना, तो अगोदर आपण शोधायला हवा. पण आयुष्याचा हेतू शोधण्यासाठी आपण वेगवेगळ्या पदव्या घेतो, वेगवेगळ्या पैशाच्या मागे फिरतो, पण आपल्या आयुष्याचा हेतू काय आहे हे कधीच मनुष्याला कळत नाही. पैसा, पदवी, वेगवेगळ्या ठिकाणी जाणं हे सगळं क्षणभर आकर्षण आहे ना, पण तुमच्या आयुष्यामध्ये काही हेतू नसेल तर तुम्ही कितीही यशस्वी झालात ना तरी मन अस्वस्थच राहणार आहे. ज्याला स्वतःच्या आयुष्याचा हेतू सापडतो तो खचून कधी जात नाही, कारण त्याच्या पायाखालची जमीन आहे ना ही अर्थपूर्ण असते. म्हणजे आतून मार्गदर्शन करणारा दिवा आहे, जो बाहेर कितीही अंधारा असला ना तरी तुमचं मन शांत ठेवतो आणि जीवनामध्ये पुढे जाण्याची योग्य दिशाच दाखवतो ना. म्हणजे मन शांत असेल तर आयुष्याचा खरा अर्थ सापडेल. आणि अर्थ तेव्हाच सापडतो ना जेव्हा आपण स्वतः विचारतो, मी हे काय करतोय, मी हे कशासाठी केलं. कारण जीवनामध्ये आहे ना, जेव्हा जेव्हा आयुष्याला अर्थ मिळतो तेव्हा प्रत्येक क्षण जिवंत वाटू लागतो.
तसं आपल्या आयुष्यामध्ये आहे का? पैसा आपल्याला सर्वत्र दिसतो, पण त्या पैशाने आपल्या जीवनामध्ये सुख आहे का? कधीतरी मनुष्यानं आहे ना योग्य ती झोपसुद्धा घ्यायला हवी, कारण झोपेपासून आपलं अस्तित्व निर्माण होतं ना. झोप ही शरीराची केवळ विश्रांती नाही, तर ते मनाला नव्या ऊर्जेची सुरुवात देणारी एक वाहिनीच आहे ना. म्हणून दिवसभर मनुष्य पूर्ण थकून जात असतो आणि या थकलेल्या मनाला विश्रांती हवीच ना. पण मनुष्य मात्र या कलियुगाच्या धावपळीच्या जगामध्ये एवढा स्वतःला गोंधळामध्ये शिरतो ना, या गोंधळाच्या गर्दीमध्ये स्वतःला तो शोधत नाही, पण तिथेच तो फसून जातो ना. म्हणून आयुष्यही त्याचं अस्थिर होऊन जातं. आयुष्यामध्ये त्याला चांगल्या गोष्टी मिळत नाही, पैसा मात्र मिळतो, चांगले संस्कार मिळत नाही. म्हणून हे आजचं आयुष्य आहे ना सतत गजबजलेल्या बाजारासारखं झालंय. सतत काहीतरी सूचना देणं, न संपणाऱ्या जबाबदाऱ्या आणि इतरांच्या अपेक्षांची गर्दी. या बाहेरील आवाजात आहे ना आपला आतील आवाज आहे तो हळूहळू शांत होऊन जातो. एक दिवस लक्षात येतं की आपण इतरांसाठी जगताना स्वतःलाच हरवून बसलो आहोत. म्हणून दररोज काहीतरी क्षण आहेत ना, फक्त शांततेमध्ये बसा. मोबाईल जर तुम्हाला कामावर सुट्टी असेल तर ज्या दिवशी तुम्हाला घरी सुट्टी असेल ना त्या दिवशी मोबाईलला अजिबात हात लावू नका. मोबाईल बाजूला ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला अंतर्मनामध्ये डोकावून पहा की आपण नक्की आहोत कोण, या कलियुगामध्ये आपण का आलेलो आहोत. कधीतरी या गोष्टीचा विचार आहे ना तुम्ही निरंतर करायला हवा. आपण पैसा कमवतो, पैसा परत संपतो, पैसा परत कमवतो, तो परत संपतो. मग आपल्या जीवनाचं मेन आहे तरी काय? कारण सर्वात योग्य दिशा आहे ना ती बाहेरील नाही तर आतून तुमच्या स्वतःच्या आवाजातून मिळत असते. म्हणून गर्दीत हरवलेलं स्वतःचं अस्तित्व आहे ना तेव्हाच पुन्हा सापडतं जेव्हा आपण स्वतःची संवाद साधतो. पण आजच्या काळामध्ये आपण स्वतःची संवाद साधतो का बरं? कधीतरी या मनाला विचारा. बाहेरच्या आवाजानं या मनाचा गोंधळच होतो ना, पण आतला आवाज असतो तो शांततेमध्ये दिशा दाखवत असतो ना. पण आतल्या आवाजाचं आपण ऐकलं तर ना, म्हणजे या यशाच्या शोधामध्ये आहे ना हे मन पूर्ण हरवून जातं. माणूस धावतो, रात्रभर कष्ट करतो, दिवस रात्र त्याच्यासाठी झडतो, शेवटी जेव्हा या यशाच्या शिखरावर पोचतो ना, तेव्हा थोडा वेळ थांबून स्वतःला विचारतो, हे सगळं मी केलं कशासाठी? पैसा, प्रतिष्ठा, लोकांच्या टाळ्या हे सगळं मिळालं तरी आत कुठेतरी शांततेची आणि समाधानाची एक पोकळी आहे ना, ती निर्माण झालेली असते. कारण हे यश हे बाहेरचं असतं, पण समाधान या आतूनच निर्माण होतं ना, त्याला ना पैशाची गरज असते ना कसली गरज असते. हे समाधान हरवलेलं असेल तर कोणतंही यश तुम्ही कमवा, कितीही संपत्ती कमवा, ते अपूर्णच वाटणार आहे. म्हणून आपल्याला फक्त यश नको, समाधानसुद्धा हवं. कारण शेवटी आयुष्य आहे ना, म्हणजे शिखरावर पोचणं नाही, तर पोचणं आतून पूर्ण वाटणं हेच खरं यश आहे ना. पण आजचा हा कलियुगातला मनुष्य हे यश म्हणजे समाधान मानून बसलेला आहे, पण ते समाधान आहे का बरं? जे भगवंताच्या नामस्मरणामध्ये समाधान आहे ना, ते कुठेच नाही. म्हणून आयुष्यामध्ये भरपूर हारला असाल ना, तर कुठेतरी थांबा, मन शांत होऊ द्या, मनाला एक अशी चालना द्या, मनाला एक अशी ऊर्जा द्या. निदान अर्धा तास तरी मौनामध्ये राहा. तुमचं मौन एक विलक्षण शक्ती निर्माण करेल, तुमच्या जीवनामध्ये ऊर्जा निर्माण करेल. आणि ती ऊर्जा आहे ना, ते समाधानाचं प्रतीक आहे. बघा, कधीतरी स्वतःला वेळ द्या, जीवनामध्ये समाधान निर्माण होईल. जय जय raghuvir samarth.